तर मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या उद्याच्या बारा जुलैच्या भागात आपण बघणार आहोत की कलाला संशय आला असतो की अद्वैत आता निर्दोषमुक्त झालाय, सगळं कुटुंबीय कोर्टामध्ये आहे, मात्र राहुल कुठे गेलाय? म्हणून ते राहुलला बघण्यासाठी कोर्टाच्या बाहेर येते आणि तिला दिसतं की राहुल कुठल्या तरी व्यक्तीशी बोलतोय आणि तिला फुल डाऊट येतो की हा माणूस हा व्हेंडरच असावा, म्हणून ती जाते आणि त्या माणसाला पलटते. त्याचा चेहरा आपल्याला दिसत नाही, मात्र ती त्याला बघून शॉकमध्ये जाते. आणि पुढच्या सीनमध्ये मात्र अद्वैत कराला विचारतो, खरे तुला कसं कळालं की तो व्हेंडर त्या मार्केटमध्ये म्हणजे मनीष मार्केटमध्ये येणार आहे आणि तुला ते जावंसच का वाटलं? मग तिला फ्लॅशबॅकमध्ये आठवतं की राहुल त्याच्या आईशी बोलत होता की मनीष मार्केटमध्ये जाऊन कुणाला तरी भेटायचं आहे. आता नक्की काय झालं हे जाणून घेण्यासाठी आणि इथून पुढे या मालिकेत काय घडतं हे जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला मात्र विसरू नका. आणि तुमच्या तुम्हाला या मालिकेबद्दल काय वाटतं कमेंट जरूर करा. आणि खरा गुन्हेगार म्हणजे राहुल आता पकडला जातो की नाही जातोय हे बघण्यासाठी तर इथपर्यंत प्रोमो दाखवलंय. उद्याच्या भागामध्ये राहुल खरंच पकडला जातो की नाही जातो आणि तो माणूस कोण होता हे जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा मात्र विसरू नका आणि लाईक आणि शेअर जरूर करा मित्रांनो. तर भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत. काळजी.